शेतकरी भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय समाधान आहे की विदर्भातल्या अन्यायग्रस्त शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन ही आईसारखी असते आणि कुठल्याही प्रकल्पाकरता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होतं ते निश्चितच मोठं असतं. पण विदर्भामध्ये 2006 ते 2013च्या दरम्यान ज्या प्रकारची फसवणूक आमच्या शेतकरी बंधू भगिनींची झाली ही खरोखर अत्यंत वेदनादायी आहे. ज्यावेळेस हे प्रकरण मी समजून घेतलं त्यावेळी 2006 ते 2013च्या मध्ये थेट खरेदीची योजना आणली आणि या थेट खरेदीमध्ये लोकांकडनं ॲफिडेव्हिट घेण्यात आलं की आम्हाला हा भाव मान्य आहे, याच्या विरुद्ध आम्ही कोर्टात जाणार नाही, प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट मागणार नाही. म्हणजे सर्व प्रकारचे हक्क हे शेतकऱ्यांचे गोठवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आणि हे हक्क गोठवत असताना जर त्यांना वाढीव किंमत देऊन एखाद्या वेळेस हक्क गोठवले असते तर आपण हे मान्य केलं असतं की इन्सेंटिव्ह मिळाला म्हणून आपले हक्क सरेंडर करण्यात आले. परंतु अगदी 80,000 रुपये अशा प्रकारचा भाव, कोणाला 1 लाख रुपयाचा भाव, अशा प्रकारचा भाव देऊन आणि हे सगळे हक्क गोठवण्याचं काम हे करण्यात आलं. ज्या लोकांनी 2006 ते 2013 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं जमिनी घेतल्या होत्या त्यांचंच सरकार आलं आणि बळीराजा संघटनेला वाटलं आता तरी न्याय मिळेल, या सरकारला आता तरी वाटेल की युती सरकारने इतके पैसे दिले तर आपणही काही पैसे दिले पाहिजे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, शेतकऱ्यांच्या आत्महत्याही झाल्या, केसेसही लागल्या, जेलमध्येही जावं लागलं, पण सरकार टस की मस झालं नाही. प्रतापदादांनी सांगितलं, प्रतापदादांनी प्रश्न विचारला होता, त्याच्यावर तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी हे करता येणार नाही असं थेट उत्तर देऊन ते मोकळे झाले आणि सगळे आशेचे किरण मावळले. ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार 22 मध्ये आलं आणि जलसंपदा खात्याची धुरा माझ्याकडे आली त्यावेळी माझ्याकडे मीटिंग झाली आणि त्या मीटिंगच्या पूर्वी मी या प्रश्नाचं ब्रीफिंग घेतलं. ते ब्रीफिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कायदेशीररित्या याच्यात काहीच करता येत नाही, कारण कायदेशीररित्या ॲक्विजिशन पूर्ण झालेलं आहे, ॲफिडेव्हिटमुळे हक्क सरेंडर झालेले आहेत, कन्सिडरेशन मिळाल्यामुळे ते कन्सेंट अवॉर्डसारखं झालेलं आहे. त्यामुळे आता कायद्यात आणि नियमात यात काहीच करता येत नाही. त्या पहिल्या मीटिंगमध्ये मी देखील सांगितलं की हो, काहीतरी मार्ग तुम्हीच सांगा, मला तर आता डिपार्टमेंट सांगताय की काहीच मार्ग नाही आहे, मार्ग असेल तर आम्ही जरूर मार्ग काढू, आम्हाला इच्छा आहे, आम्हालाही दिसत आहे, पण मार्ग काही दिसत नाही आहे. पण निश्चितपणे प्रतापदादा असतील, रवी राणा असतील किंवा आमचे बोंडे साहेब असतील, यांचं मी आभार मानेन की हे सगळे मला वारंवार भेटायचे. प्रतापदादा तर जवळपास रोजच मला भेटायचे आणि म्हणायचे, साहेब काही मार्ग काढा, तुम्हाला दिसतंय ना अन्याय झालेला आहे. म्हटलं अन्याय तर झालेला आहे, मग अन्याय झाला तर न्याय तर दिला पाहिजे. अरे म्हटलं सगळे दरवाजे बंद आहेत, अन्याय झाला 6 साली, तुम्ही न्याय मागता 22 साली, 23 साली, मी कुठून त्यातनं मार्ग काढू? म्हणाले नाही, काही करा, मार्ग काढा. त्यानंतर मग आम्ही प्रयत्न सुरू केला. लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आम्ही फाईल पाठवली. लॉ अँड ज्युडिशरी विभागाने ओपिनियन दिलं की याच्यामध्ये कुठलंही अनुदान वाढवून देता येणार नाही, हे केलं तर पॅन्डोरा बॉक्स उघडेल, अनेक ठिकाणी याचा प्रॉब्लेम तयार होईल, कायद्यात देखील हे बसणार नाही. मग मी म्हटलं की आता लॉ अँड ज्युडिशरीचं ओपिनियन जर ॲडव्हर्स आला तर आता काय करावं? मग आम्ही राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडे गेलो, त्यांना म्हटलं तुम्ही काहीतरी मार्ग सांगा, कारण शेवटी सरकारला मनात किती असलं तरी कायद्याने मार्ग काढावा लागतो, कारण सरकारचा एक एक पैसा खर्च करताना तो कायद्याने करावा लागतो. त्यावेळेस ॲडव्होकेट जनरल देखील म्हणाले की साहेब ही तर ओपन अँड शट केस आहे, या केसमध्ये तुम्ही पैसे देऊ शकत नाही, या केसमध्ये शक्य नाही आहे. सगळे मार्ग बंद आल्यानंतर मी म्हटलं आता नेमकं काय करावं? परत सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो, परत ही आमची सगळी आमदार मंडळी माझ्याकडे आली, म्हणाले साहेब काही करा, मार्ग निघालाच पाहिजे. मग मी ज्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांना घेऊन बसलो आणि मी त्यांना म्हटलं की आपण सानुग्रह अनुदान म्हणून दिलं तर काय होईल? ते म्हणाले साहेब त्याच्यामध्ये CAGचं ऑब्जेक्शन येईल, ऑडिटर अँड कॉम्प्ट्रोल जनरल जे आहे ते ऑब्जेक्शन घेतील आणि त्यानंतर आमच्यावर कारवाई होईल, आमच्यावर आम्ही अडचणीत येऊ. मी त्यांना म्हटलं समजा मीच फाईल लिहिली आणि मीच निर्णय केला तर तुमच्यावर कसं येईल? ते माझ्यावर येईल, ते तुमच्यावर नाही येणार. त्यामुळे म्हटलं जेव्हा CAGचा पॅरेग्राफ येईल, माझी तयारी आहे, मी स्वतः CAGचा पॅरेग्राफ आल्यानंतर तिथे एक्सप्लेन करायला जावं लागतं, निर्णय का घेतला, कुठल्या कायद्यात घेतला, कुठल्या नियमात घेतला. या अधिकाऱ्यांना सांगितलं मी स्वतः जबाबदारी घेतो, मी स्वतः जाईन, CAGचं उत्तर मी देईन.
किंवा CAGचा रिपोर्ट सादर झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस काही स्ट्रिक्चर्स येतात त्यावेळेस तो रिपोर्ट हा लोकलेखा समितीपुढे जातो. म्हटलं लोकलेखा समितीपुढे मी जाईल, मी त्याला उत्तर देईल. आपण शेवटी कायद्याने आपल्याला जर दिसतंय की अन्याय झालेला आहे तर अशा परिस्थितीत आता आपल्याला कायदेशीर वाट नाही म्हणून अन्याय सहन करायचा आणि आपण तो सोडून द्यायचा हे तर आपल्याला करता येणार नाही. आणि त्यानंतर आमचे जे विभागाचे लोक आहेत जलसंपदा, त्यांनी मग कणखर भूमिका घेतली. ते म्हणाले साहेब ठीक आहे, आपण हा निर्णय करूया सानुग्रह अनुदानाचा, जे काही होईल आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला, त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे. शेवटी मला या गोष्टीचं दुःख खूप व्हायचं की अशा प्रकारचा अन्याय करताना दरवेळेस अन्याय विदर्भातल्या लोकांवरच का? अशा प्रकारची खरेदी कुठेही झाली नव्हती. 2006 ते 13च्या काळामध्ये महाराष्ट्रात कुठेच नाही, केवळ विदर्भातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होता. आणि म्हणून निश्चितपणे मला या ठिकाणी अतिशय मनाला वेदना होत्या आणि आम्ही हा कणखर निर्णय घेतला आणि आज मला या गोष्टीचं समाधान आहे. शेवटी आपण राज्यकर्ते म्हणून कायद्याने नियमानेच काम केलं पाहिजे, पण छत्रपती शिवरायांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा अन्याय होत असेल त्यावेळेस अन्याय करणारा कायदा देखील बदलला पाहिजे. अन्याय करणारा कायदा दूर करून न्याय करणं हे राज्यकर्त्याचं काम आहे आणि म्हणून ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि त्यातून आज मला खरं म्हणजे समाधान झालं की सगळ्यात पहिल्या शेतकऱ्यांना जो आम्ही चेक दिला 7.5 लाख रुपयाचा जराड, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की पोरीचं लग्न कसं करायचं या विवंचनेत मी होतो आणि हा चेक मला मिळाला आणि तुम्ही माझं त्या ठिकाणी खूप मोठं ओझं हलकं केलं. मला असं वाटतं की आपल्याला राजकारणामध्ये अनेक हार तुरे मिळतात. आता एवढा मोठा हार तुम्ही घातला तर त्या हारापेक्षा देखील जराड साहेबांनी मारलेली मिठी ही जास्त महत्त्वाची होती. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे अधिक महत्त्वाचं होतं आणि हा निर्णय घेण्याचं समाधान यातनं निश्चितपणे आम्हाला लाभलं. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या GR मध्ये झालेला नाही, दादांनी लक्षात आणून दिलं. पुढच्या 8 दिवसामध्ये गिरीश भाऊ हा GR आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत. खरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांचं आपण महामंडळ देखील काढलंय. आता त्या महामंडळाला मोठं भाग भांडवल देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योगधंद्याकरता कर्ज कसं देता येईल बिनव्याजी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील. एक अजून मुद्दा आपण मांडलेला आहे की 5% अट ही 15% न्यावी. मी जरूर आपल्याला सांगतो, मी पडताळून पाहिल. आज मला त्याची कायदेशीर बाजू माहीत नाही, त्यामुळे मला घोषणा करता येत नाही, पण हे जे काही वाढवता येणं शक्य असेल ते आपण वाढवण्याचा प्रयत्न करू. कारण खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांची यादी वाढतीये आणि त्या संदर्भात आपल्याला त्यांना कुठेतरी काम देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मध्यंतरी.